जिंतूर तालुक्यातील बोरी ते वसा रस्त्यावर जिनिंगजवळ टेम्पो ॲपे ऑटोच्या अपघातात एक जण ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना मंगळवार दिनांक 21 मे रोजी सकाळी 10:30 वाजता घडली. बोरी ते वसा रस्त्यावर टेम्पो MH 45 6996 व ॲपे ऑटो यांच्यात धडक होऊन यामध्ये ॲपेमधील प्रवासी भगवान रामराव चव्हाण, वयवर्ष 55, राहणार नागणगाव हा गंभीर जखमी झाला, तर अन्य तीन प्रवासी जखमी झाले. जखमींना तात्काळ बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात आले. यातील अतिगंभीर जखमी झालेल्या भगवान रामराव चव्हाण यांना परभणी येथे हलवण्यात आले. त्यानंतर त्यांना औरंगाबाद येथे नेत असताना त्यांचा मंगळवारी रात्री 10:30 वाजता रस्त्यावर मृत्यू झाला. या प्रकरणी कृष्णा अंकुशराव चव्हाण यांच्या फिर्यादीवरून टेम्पो चालक माणिक जगन्नाथ चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारी हे करत आहेत.